Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नांदेड जिल्ह्यातील नायगाव शहराचे लोकप्रिय युवा नेते, भावी खासदार व नगरपंचायत उपनगराध्यक्ष श्री विजय पाटील चव्हाण यांचा वाढदिवस तीस सप्टेंबर रोजी होता. मात्र नांदेड जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी पावसामुळे व महापुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असल्याने त्यांनी वाढदिवस साजरा न करता शेतकऱ्यांच्या दुःखात सामील होत भगवान श्री बालाजींच्या चरणी दर्शन घेऊन प्रार्थना केली. हे श्री चव्हाण यांनी यावेळी महापुरामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना बळ द्या, त्यांना या आपत्तीमधून बाहेर काढा आणि शेतकऱ्यांचे भले करा असे साकडे भगवान बालाजींच्या चरणी घातले. आपल्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्ते, आप्तस्वकीय, हितचिंतक व मतदारसंघातील नागरिकांना त्यांनी विशेष आवाहन केले की कोणीही फुले, फेटे, भेटवस्तू न आणता शेतकऱ्यांच्या संकट निवारणासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करावी. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, नांदेड.
तुम्ही मागे थोडासा.
चला चला दर्शन घेतलं, चला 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 दर्शन चला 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 ताई, चला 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 चला. राम राम साईड याला तुम्ही यार. इकडे येऊ नका, चला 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 बाय बाय बाय, चला चला चला. तिकडे येऊ नका मावशी, तिकडे चला हो. ऐका ना, काय म्हणता बायकाला काय सोपे घेऊ. महाराज ये निकालो साइड में रख. चला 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 दर्शन घ्या, चला दर्शन घ्या, दर्शन घ्या, चला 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 चला, मी आहे, मी आहे. हा राईट. चला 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 चला, प्लीज चला चला चला. बाहेरचे लोक भरपूर भरपूर वेळ झाला वा एक राहील. चला चला चला.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.